नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तारीख आहे 12 एप्रिल 2025. मी आलेलो आहे कांदा मार्केट, कृषी उत्पन्न बाजार समिती, पिंपळनेर सरकारी मार्केट येथे. आपण जाणून घेणार आहोत काय बाजारभाव आहे आजचे. पाहू शकतो एका ट्रॅक्टरची आवक किती झालेली आहे, किती वाहनं आलेले आहे.
25, 30, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 95, 1200 रुपया.
अरे 50, 60 करा एकदम, 70 करा, 80 करा,
5, 10, 15, 25, 30, 12 30, 1 2 35, 12 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 12 75 RK.
अरे 25 लगा,
चांगला भाव गेलेला आहे, सुपर क्वालिटी आहे, 1275 रुपये. व्हरायटी बघू शकतात, खूप चांगली क्वालिटी आहे, सुपर माल, 1275 रुपये. सुपर माल आहे,
850, 55, 60,
55,
सुपर क्वालिटी.
65, 5, 15,
900, 5 10, 15 20, 25 30, 25 40, 45 50, 55 60, 65 70, 75 80, 85 90, 1000 रुपया.
35, 45, 55, 65, 75, 85, 95, 5, 15, 25, 35,
5 10, 15 20, 25 30, 25 40, 1040, 37 बाय.
1040 रुपये. चांगला माल आहे, क्वालिटी पाहू शकतो, व्हरायटी सुपर माल होता, 1040 रुपये. तरी ओव्हरऑल डाऊनच मार्केट आहे आज.
60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1000, 25, 30, 50, 55, 1055, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1095, 37.
85, 95, 1025, 30, 50, 55, 65, 75, 85, 95,
1095, 1100ला 5 रुपये कमी. चांगला माल आहे.
सीताराम बदाने.
कोणती व्हरायटी दादा? एलोरा. एलोराची आहे. 1095 रुपये भाव गेलेला आहे. भाव थोडा कमी आहे यावेळेस, मार्केट उतरलेलं आहे. काय भाव गेला दादा?
995.
995.
नाव सांगा शेतकरी.
995.
शेतकरी नाव सांगा.
माल बघू शकतो. व्हरायटी कोणती दादा?
आपलं पंचगंगा आहे.
पंचगंगा आहे.
गाव कोणतं आहे? दिगाव आहे.
दिगाव दादा.
640.
हां, 640.
640.
कोणता मीडियम माल आहे पण? हा, मीडियम माल आहे.
निवडलेला आहे तो मोठल्यामधून.
हां,
मीडियम गोल्टी.
मीडियम गोल्टी. कोणतं गाव?
झाडणं.
हां, अच्छा.
झाडणं.
किती एकर लावला आहे
10.
आणि कोणती व्हरायटी होती?
कोणी फुलसुंगीचं.
पुणे फुरसंगीचं होतं. 640 रुपये भाव गेलेला आहे. डाऊन आहे मार्केट थोडं. 1075 गेलेली आहे पंचगंगा व्हरायटी. पाहू शकतो माल कसा आहे.
बरं.
काय नाव दादा? नाव?
मधुकरी रमण दाभाडे.
गाव?
बल्लाने.
बलाण्याचा माल आहे. 1075 गेलेला आहे पंचगंगा व्हरायटी. सो आशा करतो तुम्हाला 12 एप्रिल 2025च्या मार्केटची कल्पना आली असेल. ओव्हरऑल मार्केट थोडंसं डाऊनच आहे आणि परिस्थिती सुधारावी अशी आशा करतो. ॲटलिस्ट शेतकऱ्याचा खर्च वजा जाता दोन पैसे मिळाले पाहिजे अशी आशा करतो. सो जो निर्यात बंदी झालेली आहे, 20% जी त्या निर्यात बंदी उठवली गेलेली आहे, त्याचा काही इम्पॅक्ट अजून काही दिसत नाही आहे जो दिसायला पाहिजे होता एव्हाना, आणि भाव हा सुधारेल अशी आशा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. शेतकरी बांधवांपर्यंत, जे कांदा उत्पादक आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.